हॅलो फ्रेंड्स, मी प्रांजली प्रणय खडतकर. माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. माझ्या या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी सांगणार आहे आम्ही कुठे फिरायला चाललो ते. प्रणय तर गेले आहेत याच्या आधी तिथे फिरायला, मी पहिल्यांदाच जाते आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि इथे प्रणयची पण तयारी झालेली आहे. शूज घालून आम्ही निघालोच आहे आणि आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर हे आहे चिंचोली गाव, नागपूर शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही इथे टू व्हीलरनेच आलो आहे आणि आम्हाला एक तास लागलेला आहे इथे यायला. तर हे चिंचोली गाव आणि इथे बाबासाहेबांच्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत, त्याचीच माहिती गोळा करायला म्हणा किंवा जर आपण आपण एखाद्या ठिकाणी फिरायला जातो तर आपलं आपण माहिती गोळा करतो, तेच आमचं महत्त्व हेतू आहे. तर आम्ही इथे चाललेलो आहे आता. हे बघा इथे दिसतंय याच्या आत, हां, इथे स्ट्रिक्टली लिहिलेलं होतं की मोबाईलने कॅमेऱ्याने फोटो शूट किंवा व्हिडिओ शूट करायचा नाही, म्हणून आतमध्ये मोबाईल अलाव नव्हता, म्हणून आम्ही काही आतमध्ये व्हिडिओ शूट केलेलं नाही. बघून आलो होतो आम्ही. आणि इथे मी एक छानसं रील गाणं म्हणून शूट केलेलं आहे. मो मला रितू काही रील शूट करू देत नव्हती, पण तरीही मी असंच काहीतरी टाइमपास करायचा म्हणून इथे गाणं म्हणत होते. आणि माझं गाणं म्हणून झाल्यानंतर इथे रितू छान मस्त खेळायला लागली. खूप तिला मोकळी जागा मिळाली इथे एकटीला खेळायला, खूप खुश होती ती आणि खूप छान खेळत होती. तिला बाहेर फिरायला खूप आवडतं आणि बाहेर गेलं की ती मस्त छान एन्जॉय करते, खेळते. आणि ही माझी मुलगी माझी मुलगी रितू आहे. ती दोन वर्षाची होणार आहे काही दिवसांनी आता. तर हळूहळू मी तिला पण तुमच्यासमोर ब्लॉगमध्ये दाखवत जाईल. ती ही बघा ती किती खुश आहे आणि खेळत आहे ती. रितूला फिरायला खूप आवडतं बाहेर. तर हे बघा इथे खूप असे हे बांधलेले आहेत. विपश्यना शिबिरसाठी सुद्धा जागा आहे इथे. हे आहे डोम, हे बंद आहे, अजून सुरू व्हायचं आहे. आणि इथे जे काही वस्तू आहेत बाबासाहेबांच्या त्या केमिकल प्रोसेसिंगला पाठवल्या आहेत, तर त्या आल्यानंतर पुन्हा इथे काही ठेवण्यात येणार आहेत. तर तुम्ही नक्की एकदा या जागेला भेट द्या, व्हिजिट करा. खूप छान एक्सपिरियन्स येतो आणि खूप शांत वाटतं अशा ठिकाणी गेल्यानंतर. हा खूप मोठा परिसर आहे, खूप खूप मोठा परिसर आहे हा आणि खूप छान वाटतं इथे गेल्यानंतर. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, खूप छान वाटेल तुम्हाला. आणि मला वाटतं नागपूरमधलं हे नवीनच कन्स्ट्रक्शन आहे वे आणि वेगळं आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.